महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक नवीन आम्ही प्रोजेक्ट राबवला. प्रोजेक्ट राबवायचं कारण हे होतं की तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार असतात त्यांना जिल्ह्याच्या लेवलला येऊन त्यांना नोंदणी करणं आणि ते कामगार डेली रोजवर असतात, त्यामुळं एक दिवस आला तर त्यांचा दिवस पुरा जातो. त्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी नोंदणीची कार्यालय चालू करावी, सेतू म्हणून त्या चालू करावं, असा एक प्रकल्प आम्ही इथं राबवला गेला. आज जवळजवळ 358 सेतू केंद्र आम्हाला चालू करायचे आहेत. त्यातले आज आम्ही 304 सेतू केंद्रांचं आज आम्ही ऑनलाईन त्याचं उद्घाटन केलं. त्यामुळं कामगारांना कोणत्याही गोष्टीची अडचण आली काय आली तरी आपला हक्काचा सेतू आहे आणि ह्या हक्काच्या सेतूमध्ये येऊन त्यांनी कामगार नोंदणी असू द्या किंवा इतर फॅसिलिटी काय मिळतात सगळ्या कामगारांच्या, त्या कामगारांच्या फॅसिलिटीज त्यामध्ये त्यांनी त्या नोंद केल्या, ते डायरेक्ट हे आपल्या हेड ऑफिसला ताबडतोब येईल आणि त्यांना आपल्याला ताबडतोब ते सोयी उपलब्ध करून द्यायची सोय करावी, ह्यासाठी आम्ही हे सेतू उपलब्ध केले. त्याचबरोबर कामगारांसाठी जी आपण स्पेशलिटी देतोय त्याची पुस्तक आम्ही एक छापली. ते पुस्तक छापलं, त्यामध्ये सगळ्या त्यांच्या स्कीम्स त्यामध्ये ह्यामध्ये घेतलेल्या आहेत स्कीम, त्या स्कीम कशा करायच्या, त्यासाठी डॉक्युमेंट कुठली सबमिट करायची, ह्या दृष्टिकोनातून ही मार्गदर्शक पुस्तकं त्याचंही आज कॅबिनेटमध्ये याचं ओपनिंग झालं. त्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. तिसरी